राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री दिगंबरदास महाराज जोशी यांचं चरित्र भाग पहिला. यांचा जन्म अश्विन शुद्ध अष्टमी शके अठराशे चौतीस म्हणजेच सतरा ऑक्टोबर एकोणीसशे बारा आणि निर्याण तिथी वैशाख वद्य प्रतिपदा शके एकोणीसशे अकरा म्हणजेच रविवार दिनांक एकवीस मे एकोणीसशे एकोणनव्वद. रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुक्यामध्ये गणपतीपुळे गावाजवळच पोमेंडी बुद्रुक गाव आहे. या गावी श्री विष्णुपंत जोशी या नावाचे सतशील गृहस्थ राहत होते. त्यांनी सुरुवातीला काही काळ मुंबई इथं रेल्वे खात्यात नोकरी केली. कालांतरानं ही नोकरी सोडून ते परत आपल्या पोमेंडी या मूळ गावी आले. आल्यावर शेतीची व्यवस्था ते बघू लागले. याबरोबरच गावचं खोतपणही सांभाळू लागले. श्री विष्णुपंत यांच्या पत्नीचं नाव सौ लक्ष्मीबाई. या महान पतिव्रता होत्या. या दाम्पत्याला श्री गणेश आणि श्री लक्ष्मण अशी दोन मुलं होती. यापैकी श्री गणेश विष्णू जोशी हे अत्यंत श्रद्धाळू आणि आचारसंपन्न गृहस्थ होते. श्री गणेश पंत हे वंशात एकटेच असल्यानं वडील आणि चुलते यांनी सर्व मालमत्तेची आणि मिळकतीची व्यवस्था श्री गणेश पंतांवर सोपवली. ती जबाबदारी त्यांनी अत्यंत चोखपणे पार पाडली. श्री गणेश पंतांचा विवाह सोमेश्वरच्या श्री नारायणदाजी सोवनी यांच्या गंगू नामक मुलीशी झाला. लग्नानंतर तिचं नाव जानकी असं ठेवण्यात आलं. या दाम्पत्याच्या पोटी चार अपत्य झाली. एक कृष्णाबाई, दुसरा विठ्ठल, तिसरी गोदावरी आणि चौथा केशव. यापैकी कृष्णाबाई आणि गोदावरी आणि केशव ही तीन अपत्य काही ना काही कारणानं निवर्तली. त्यामुळे विठ्ठल हा एकच पुत्र होता. या विठ्ठलचा जन्म अश्विन शुद्ध अष्टमी शके अठराशे चौतीस म्हणजेच सतरा ऑक्टोबर एकोणीसशे बारा या दिवशी पोमेंडी इथं झाला. हा विठ्ठल म्हणजेच आमचे परमपूज्य श्री सद्गुरू श्री विठ्ठल गणेश जोशी तथा श्री दिगंबर दास महाराज हे होत.
लहानपणापासूनच श्री महाराजांना परमार्थाची आवड होती. जोशी कुटुंबाची उपास्य देवता प्रभू श्रीराम आणि श्री हनुमंत असल्यानं त्यांनाही याची आवड होती. श्री महाराजांना लहानपणापासून व्यायामाची आवड होती. सूर्यनमस्कार, बैठका अशा प्रकारचे व्यायाम ते रोज करीत. कालांतराने श्री महाराजांनी श्री दत्ताचीही उपासना करायला सुरुवात केली. श्री महाराजांचं शिक्षण इयत्ता सहावीपर्यंत रत्नागिरी इथल्या हायस्कूलमध्ये झालं. श्री महाराजांचा शिक्षणाकडे फारसा कल आणि ओढा नसल्यानं त्यांनी सहावीनंतर शाळेकडे पाठ फिरवली ती कायमचीच. लहानपणापासूनच महाराजांना रोज यथासांग पूजा अर्चा करणं, संतांची चरित्र वाचणं, गीता, ज्ञानेश्वरी, भागवत यासारख्या ग्रंथांचं वाचन करणं याची फार आवड होती. त्यामुळे त्यांना लहान वयातच भगवत भेटीची ओढ निर्माण झाली. वयाच्या बारा तेराव्या वर्षी श्री नारायण महाराज केडगावकर यांच्या दर्शनाचा त्यांना लाभ झाला. त्यानंतर रत्नागिरी इथं श्री गाडगे महाराज आले होते, त्यांच्या दर्शनाचाही त्यांना लाभ झाला. श्री गाडगे महाराज कुणालाही आपल्या चरणांना स्पर्श करू देत नसत आणि तशातून कोणी प्रयत्न केला तर लाठीचा मार देत. श्री गाडगे महाराज ज्या घरात उतरले होते त्या घराच्या मागच्या बाजूनं श्री महाराजांनी प्रवेश केला आणि श्री गाडगे महाराजांचे पाय धरले. यावेळी गाडगे महाराज हे विश्रांती घेत होते. आपले पाय कुणीतरी लहान मुलानं धरलेत हे कळताच गाडगेबाबांना राग आला आणि त्यांनी काठी उगारली आणि म्हणाले, ठार मारून टाकेन. हे ऐकल्यावर श्री महाराज म्हणाले, मारलत तर आपल्या चरणीच मला मोक्ष मिळेल. हे वाक्य ऐकताच श्री गाडगे महाराज सद्गदित झाले. श्री गाडगे महाराजांनी विचारलं, बाळ, हे तुला कुणी शिकवलं? तेव्हा महाराज मर्यादा न सोडता पण स्पष्ट शब्दात म्हणाले, मला हे कुणी शिकवलं नाही, हे मूळचंच आहे. हे ऐकल्यावर श्री गाडगे बाबांना कौतुक वाटलं आणि त्यांनी महाराजांना विचारलं, बाळ, तुला काय पाहिजे? तेव्हा महाराज म्हणाले, मला दुसरं काही नको बाबा, कापसाचा दोरा झाला आहे, त्याला फारच पीळ पडलाय, तो पीळ काढून त्याचा पूर्ववत कापूस करता येईल का? ही विद्या मला शिकवा, मला दुसरं काही नको. हे ऐकल्यावर श्री गाडगेबाबांनी महाराजांना जवळ घेतलं आणि म्हणाले, बाळा, त्या दोऱ्याचा पूर्ववत कापूस होईल हे निश्चित आहे, तुझ्या भाग्यातच ते आहे. तू काळजी करू नको, योग्य वेळी तुझी आणि त्यांची गाठ पडेल.
श्री महाराज हे अधूनमधून श्री गाडगे महाराजांच्या दर्शनाला जात असत. असंच एकदा श्री महाराज हे गाडगे महाराजांच्या दर्शनाला गेले असता महाराजांना बरोबर घेऊन गाडगे महाराज हे वरळी इथल्या समुद्रकिनाऱ्याजवळील टेकडीवर एकांतात गेले आणि ते श्री महाराजांना म्हणाले, मी तुला एक गंमत दाखवतो, बघ मी तुझ्या समोरच आहे. श्री महाराज कुतूहलानं त्यांच्याकडे पाहू लागले असता त्यांना श्री गाडगे महाराज हे हा हा म्हणता उंच उंच होत गेलेले दिसले आणि काही वेळातच गाडगे महाराजांच्या ठिकाणी भव्य दिव्य असे मारुतीराय दिसू लागले. हे मारुतीरायांचं रूप पाहून श्री महाराजांना समाधी लागली आणि समाधीतून उत्थापन होताच त्यांना आपलं मस्तक श्री गाडगे महाराजांच्या मांडीवर विसावलेलं दिसलं आणि गाडगे महाराज आपल्याला कुरवाळत आहेत असं दिसलं. श्री महाराजांच्या मनात सद्गुरू शोध आपण घेतला पाहिजे हा विचार सतत बळावत गेला आणि त्यानुसार त्यांनी घर सोडण्याचा विचार पक्का केला. वयाच्या तेराव्या वर्षी एकवीस रुपये बरोबर घेऊन आणि तशा अर्थाची चिठ्ठी घरी ठेवून महाराजांनी रत्नागिरी सोडली आणि मजल दर मजल करत मुंबई मार्गे नाशिकला श्री सद्गुरू बिडकर महाराजांच्या दत्त मंदिरात आले. नाशिकच्या गंगाकाठी फिरत असताना महाराजांना एक यतिपुरुष गाठ पडले. सुमारे सात फूट तीन इंच उंच, लंगोटी परिधान केलेले, तेजपुंज, अंगावर व्याघ्रचर्म, जटा वाढलेल्या आणि खांद्यावर जळकं लाकूड असा त्यांचा अवतार होता. या यती महाराजांनी श्री महाराजांचा हात पकडला आणि ओढतच आपल्याबरोबर एका बाजूला नेलं आणि महाराजांच्या मुखात प्रसाद कोंबला. पूरा हो जाएगा, पूरा हो जाएगा, वक्त आने पर पूरा हो जाएगा, मत डरो, मेरी पूर्ण कृपा है, आशीर्वाद है, असं म्हणून यती महाराजांनी श्री महाराजांना आलिंगन दिलं. यानंतर श्री महाराज हे पुण्याच्या बिडकर महाराजांच्या मठात आले. श्री बाबा महाराज सहस्रबुद्धे हे दिवसातून दोन वेळा तरी श्री बिडकर महाराजांच्या मठात दर्शनासाठी येत असत. श्री महाराज मठामध्ये आल्यानंतर दोन तीन दिवसांनी श्री बाबा महाराज हे दुपारी बारा वाजता मठात आले आणि त्यांनी अचानक श्री महाराजांना हाक मारली आणि म्हणाले, काय विठोबा, वडिलांना न सांगताच रत्नागिरीहून पळून आलास का? यानंतर श्री बाबा महाराजांनी तिथे उपस्थित असणाऱ्या बापू अण्णा भागवतांकडे पाहिलं आणि म्हणाले, हा विठोबा मला अक्कलकोट स्वामींच्या स्वरूपात पाहतो. यानंतर श्री महाराजांनी मान वर करून त्यांच्याकडं पाहिलं असता श्री महाराजांना अक्कलकोट स्वामींचीच मूर्ती पाटावर उभी असलेली दिसली.
बाबा महाराज दिसलेच नाहीत. हे दृश्य बघितल्यावर श्री महाराजांचं भानच हरपलं. एक विशिष्ट अवस्था प्राप्त झाली. श्री भागवतांनी श्री महाराजांना प्रेमानं उठवलं आणि श्री बाबा महाराज सहस्रबुद्धे यांच्या चरणावर घातलं. यावेळी श्री बाबा महाराजांनी श्री महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला आणि अनुग्रह केला. श्री बाबा महाराज सांगतील त्याप्रमाणे आपण करायचं हा नेम श्री महाराजांनी आचरला. यानंतर पुण्यामध्ये लष्कर विभागात बाबाजान नावाच्या वयानं सुमारे एकशे सत्तावीस वर्षांच्या आध्यात्मिक अधिकार संपन्न स्त्री राहत होत्या, त्यांच्या दर्शनाला महाराज गेले. तेव्हा बाबाजांनी श्री बाबा महाराजांची ओळख पटल्याची खूण दाखवली आणि महाराजांना आशीर्वाद दिला. यानंतर श्री महाराज हे आपल्या जन्मगावी म्हणजे रत्नागिरीला परत आले. त्यानंतर परत त्यांनी आपलं शालेय शिक्षण सुरू केलं. शालेय शिक्षण सुरू असतानाच राष्ट्रभक्तीचं आणि धर्मभक्तीचं बीज श्री महाराजांच्या मनात रुजलं. रत्नागिरीच्या मुक्कामात ते स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर यांच्याकडे जात असत. त्यांच्या प्रेरणेनं त्यांनी क्रांतिकारी चळवळीत भाग घेतला. चळवळीत भाग घेतल्यामुळे पोलीस त्यांच्या मागे लागले. हे चुकवण्यासाठी ते गगनगिरी पर्वतावर श्री गगनगिरी महाराजांकडे आले. इसवी सन एकोणीसशे सदतीस अडतीसमध्ये श्री महाराज परत घरातून बाहेर पडले आणि ते कल्याणला आपल्या मावशीकडे आले. तिथं त्यांनी केमिस्टचा व्यवसाय शिकला. हा व्यवसाय अत्यंत प्रामाणिकपणे करून पैसे मिळवले. यानंतर ते इसवी सन एकोणीसशे सदतीस ते एकोणीसशे सेहेचाळीस या कालावधीमध्ये डॉक्टर बोस या बंगाली गृहस्थाच्या इंडियन ड्रग अँड फार्मास्युटिकल्स या कंपनीत मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून नोकरीस लागले. एकोणीसशे सेहेचाळीस नंतर त्यांनी नोकरी सोडली आणि ते रत्नागिरीस परत आले. परत आल्यावर महाराजांनी प्रखर साधना सुरू केली. त्यांचा आध्यात्मिक अधिकार जाणून त्यांच्या कृपाप्रसादासाठी लोक भेटायला येऊ लागले. लोकांच्या खाजगी, व्यावहारिक, कौटुंबिक आणि आध्यात्मिक समस्यांचं ते निवारण करीत. महाराजांना दुसऱ्याच्या मनातील विचार समजत असत. कधीकधी अचानक आपल्या सहकाऱ्यांना म्हणत की अमका आज गेला, त्यानं देह ठेवला. यानंतर एकोणीसशे बेचाळीसच्या सुमारास श्री महाराजांची गाठ श्री दिगंबर बाबा वहाळकर या विदेही सत्पुरुषाशी पडली. श्री दिगंबर बाबा हे चिपळूण तालुक्यातील सावर्डे या गावी राहत असत. ते श्री अक्कलकोट स्वामींचे शिष्य श्री गोपाळबुवा केळकर यांचे शिष्य होते.
या दिगंबर बाबांचा श्री महाराजांना पाच ते सात वर्ष सहवास लाभला. प्रथम भेटीतच श्री दिगंबर बाबांनी श्री महाराजांना त्यांचे सद्गुरू श्री रावसाहेब महाराज सहस्रबुद्धे यांची खूण पटवली आणि म्हणाले, तुझे सद्गुरू फार मोठे आहेत, पण मी तुला आईची माया देईन. आणि त्याप्रमाणे श्री दिगंबर बाबांनी श्री महाराजांवर मातृवत प्रेम केलं. श्री महाराजांचे आपले सद्गुरू हेच सर्वस्व होतं. त्यांची सेवा आपल्या हातून घडावी यासाठी ते वारंवार त्यांच्या दर्शनासाठी पुण्याला जात असत. इसवी सन एकोणीसशे त्रेपन्नमध्ये श्री रावसाहेब महाराज सहस्रबुद्धे हे देह ठेवणार होते हे ऐकून श्री महाराज व्यथित झाले. श्री महाराज व्यथित झाल्याचं पाहून श्री रावसाहेब महाराज म्हणाले, मी देहत्याग करायचा बेत पुढे ढकलतो. पण त्यांनी महाराजांना विचारलं, मी थांबू म्हणतोस, पण किती काळ थांबू? यावर श्री महाराज अचानक बोलले, एक वर्ष थांबा. त्याप्रमाणे श्री रावसाहेब महाराज म्हणाले, तुझ्या इच्छेनुसार मी एक वर्ष थांबतो, पण तिथून पुढे तुला माझ्या कार्यासाठी राहणं भाग आहे. हे ऐकून महाराज म्हणाले, हो, मी राहीन. यानंतर श्री रावसाहेब महाराजांनी बरोबर एक वर्षांनी म्हणजे श्रावण वद्य चतुर्थी शके अठराशे शहात्तर म्हणजेच अठरा ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न या दिवशी देह ठेवला. यानंतर श्री महाराजांनी चतुशृंगी रस्ता, शिवाजीनगर, पुणे इथं श्री रावसाहेब महाराजांची समाधी बांधली. यानंतर या जागेत वेगवेगळ्या सुधारणा स्वतः श्री महाराजांनी केल्या. त्यानंतर श्री महाराजांनी डेरवण इथं ट्रस्ट स्थापन करून त्यामार्फत अनेक सामाजिक आणि धार्मिक उपक्रम राबवले. डेरवण इथं शिवसृष्टी निर्माण केली. डेरवण इथल्या लोकांना पाण्यासाठी विहीर खोदून देणं, अपुरा पाणी पुरवठा झाला तर ट्रस्टमार्फत टँकरनं सगळ्या गावाला पाणी पुरवठा करणं, शेतीची साधनं पुरवणं इत्यादी कामं श्री महाराजांनी केली. डेरवण इथं शिवजयंती उत्सव आणि श्री दासनवमी उत्सव आजही अत्यंत थाटात होतो. पुणे इथल्या उत्सवाचं नियोजन श्री महाराज हे स्वतः करीत. श्री महाराजांचा हात हा दात्याचा हात होता. असंख्य लोकांना अन्नदान आणि वस्त्रदान केलं. श्री महाराजांची वेदावर अत्यंत श्रद्धा होती. वैदिक धर्माचे ते अभिमानी होते. परमपूज्य सद्गुरू श्री दिगंबरदास महाराज जोशी यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.